नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव शिवाजी आढळकर. मी आदास्का इंडिया प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीचा प्रतिनिधी, वाशिम जिल्ह्यासाठी काम करतो आणि आज आपण कामरगाव येथे प्रशांत भाऊ देशमुख यांच्या शेतावर आलो आहे. यांच्याकडे जवळपास 2.5 एकर हळदीचं क्षेत्र आहे. यांनी फर्स्ट टाईम लागवड केली हळदीची. त्यामुळे त्यांना आपण सुरुवातीला भेटून त्यांना फर्टिसिल 2121 आणि एनकार्ब हे सोडायला सांगितलं. सोडल्यामुळं त्यांना या हळदीमध्ये काय फायदा झाला व काय बदल झाला, आपण त्यांना स्वतः विचारूया. प्रशांत भाऊ, नमस्कार.
नमस्कार.
तुमचं सुरुवातीला नाव सांगा.
प्रशांत देशमुख.
तुमचा मोबाईल नंबर सांगा.
9168237134.
प्रशांत भाऊ, सुरुवातीला साधारणतः जवळपास समजा तुम्ही फर्टिसिल 2121 आणि एनकार्ब सोडलं, बरोबर आहे?
हो.
तर सोडण्या अगोदर तुमची हळद कशी होती साधारणतः?
एकदम वाढ कमी होती आणि ते ग्रोथी म्हणजे पिवळी पडली होती सगळी आणि वाढ एकदम कमी झाली होती.
हां हां हां
नंतर ते दिल्यानंतर थोडीशी
म्हणजे वाढही चांगली झाली.
वाढही चांगली झाली आणि कलरमध्ये चांगला आला.
कलरमध्ये पण तुम्हाला ग्रीन वगैरे दिसून राहिला प्लॉट, बरोबर आहे?
ग्रीनमध्ये दिसून हो.
आणि त्याच्यानंतर तुम्ही परत फर्टिसिल 1365 दिलं, बरोबर आहे?
1365. हो.
1365 दिल्यामुळे काय फायदा झाला तुम्हाला?
1365मुळे ती वाढही चांगली झाली आणि फुटव्याची संख्या वाढली.
फुटव्याची संख्या आताच्या परिस्थितीमध्ये किती फुटव्याची संख्या?
आता 4 ते 5 फुटवे प्रत्येक झाडाला आहे.
फुटवे येतात. शेतकरी मित्रांनो, प्रशांत भाऊ यांना सुरुवातीला फर्टिसिल एनकार्ब आणि सॉरी फर्टिसिल 2121 आणि एनकार्ब सोडलं. सोडल्यामुळं हळदीची पूर्णपणे ग्रोथ झालेली आहे. आता 2.5 एकरचा प्लॉट आहे, तुमच्या समोर आहे प्लॉट, बघू शकता तुम्ही. सोडल्यामुळं हळदीची वाढ पूर्णपणे झालेली आहे आणि कलर जो होता एकदम अतिशय पिवळ्या प्रमाणात हळदीचा कलर होता, तर पूर्ण प्लॉट हा हिरवागार झालेला आहे. आणि त्याच्यानंतर जवळपास 10 ते 12 दिवसानंतर प्रशांत भाऊ यांनी जवळपास फर्टिसिल 1365 दिलं आहे फुटव्यासाठी. आपण त्यांना सोडायला सांगितलं होतं. 1365 दिलं, सुरुवातीला 1-2 फुटवा होता आणि 1365 दिल्यामुळे आताच्या परिस्थितीमध्ये 4 ते 5 फूट आहे. तुम्ही बघू शकता, आता बघू शकता शेतकरी मित्रांनो, म्हणजे 4 ते 5 फुटवे आहेत हळदीला आणि कलरही एकदम चांगल्या प्रमाणात कलर आहे हळदीमध्ये. शेतकरी मित्रांनो, जवळपास फर्टिसिल ज्या हळदीमध्ये वाढ वगैरे कमी आहे त्याला तुम्ही फर्टिसिल 2121 आणि एनकार्ब हे वापरू शकता. आणि ज्या हळदीची पूर्णपणे ग्रोथ झालेली आहे, फुटव्याची कमतरता असेल त्याला तुम्ही 1365 फर्टिलायझर 1365 00 हे तुम्ही 1 लिटरचं प्रमाण आहे. प्रशांत भाऊ, तुम्ही बाकी शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगू शकता याच्याबद्दल?
हे वापरल्यानं बा आपला फायदाच होतो.
हां, वापरायला पाहिजे शेतकऱ्यांनी.
वापरायलाच पाहिजे. चांगलं औषध आहे आणि रिझल्ट आणि एक नंबर रिझल्ट आहे.
बरं बरं. शेतकरी मित्रांनो, तुम्ही आवश्यक एकदा वापरून बघा. अधिक माहितीसाठी माझा संपर्क क्रमांक 8669420004. धन्यवाद.